व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त शेतकऱ्यांना माहिती व्हावी हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम अशाच प्रकारच्या सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या सरकारी योजनांची माहिती मिळत जाईल. बघून घ्या, लाईव्हमध्ये जाल किंवा व्हिडिओज जाऊ, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. आणि व्हिडिओला लाईक करा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. आणि सबस्क्राईब तर कराच मात्र, ठीक आहे. आणि तुमच्या व्हॉट्सअपवरच्या स्टेटसवर ठेवा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा फायदा होईल. तुमच्या शेतकरी मित्रांना पाठवा, का त्यांनासुद्धा फायदा होईल. तर आपण सुरुवात करूया आपल्या सुंदर व्हिडिओला. चौथा हप्ता शुक्रवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर येण्याची शक्यता आहे. ठीक आहे. चौथा हप्ता नमो शेतकरी योजना योजनाधारकांसाठी दिलासादायक ही बातमी आहे, ही आनंदाची बातमी आपल्यासाठी. ठीक आहे. लवकर हा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर वाटप संबंधी अत्यावश्यक प्रतिक्रिया प्रक्रिया करण्यास मान्यता देण्यात आली आहे. वित्त विभागाने वित्त विभागाने एकोणीस ऑगस्ट रोजी चौथ्या हप्त्याची मंजुरी दिली आहे. वित्त सरकारी सरकारनं एकोणीस ऑगस्ट रोजी या हप्त्याची मंजुरी दिली आहे. ठीक आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारची माहिती तुमच्या हातातून गेली नाही पाहिजे. ठीक आहे. कारण शेतकऱ्याचं नुकसान म्हणजे माझं नुकसान आहे. ठीक आहे. आतापर्यंत ते तीन हप्ते जमा झालेले आहे, बघा तुम्हाला माहीतच आहे. सुरू आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मानधन दिले जाईल दिले जाते. बरोबर आहे. गेल्या वर्षी या योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाले आहे. शेवटचा तिसरा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देण्यात आला होता. त्या योजनेचा चौथा हप्ता राज्य सरकारने शेवटा हप्ता आहे तो राज्य सरकारने दोन हजार एकसष्ट कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या योजनेअंतर्गत हे निधी वाटपासाठी आहे. तर वीस कोटी रुपये हे योजना योजनेच्या संदर्भातील प्रशासकीय खर्च म्हणून वापरला जाणार आहे. म्हणजे हे बघा, वीस करोड रुपये फक्त सरकार स्वतःसाठी खर्च करणार आहे. योजनेच्या संदर्भातील प्रशासकीय खर्च म्हणजे वीस कोटी रुपये फक्त शेतकऱ्यांसाठी नाही आहे, फक्त सरकार ते फक्त त्यांच्या कामासाठी वापरणार आहे. आहे तुमच्यासाठी, पण वापरणार त्यांच्या फायद्यासाठी आहे. ठीक आहे. प्रशासकीय हे डबल वाचा, वीस कोटी रुपये या योजनेच्या संदर्भातील प्रशासकीय खर्च म्हणून वापरला जाणार आहे. वापरा फक्त शेतकऱ्याला द्या, मात्र शेतकऱ्याच्या टाऊवरचं लोणी खाऊ नका. नमो शेतकरी योजना अंतर्गत चौथा हप्ता दोन हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर बऱ्याच दिवसापासून या योजनेचा हप्ता कधी पडणार हे शेतकऱ्यांना वाटत होते. योजना बंद केली अशी अफवा पसरत होत्या, परंतु ह्या अफवा बंद झाल्या आहेत. सरकारने योजनेचा निधी मंजूर केला आहे. ठीक आहे.
मी सांगतो, ज्यानं ज्यानं आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे त्या त्या शेतकऱ्याजवळ पैसे शंभर टक्के येणार आहे. कारण ज्याला माहितीच नाही भेटू राहिली तो काय बिचारा घेईन हो. म्हणून पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. ठीक आहे. आता हे बघा, शुक्रवारपर्यंत या योजनेचा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे. त्यासाठी निधीची मंजुरी सरकारकडून देण्यात आली आहे. या चौथ्या हप्त्यासाठी दोन लाख एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी सरकारनं मंजूर करण्यात आलेला आहे. ठीक आहे. नव्वद पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख लाखां लाभार्थ्यांना फायदा होणार आहे. तेरा August दोन हजार चोवीसपर्यंत एक्क्याण्णव पॉईंट त्र्याण्णव लाख शेतकरी पात्र आहेत. यावेळेस योजनेचा फायदा शेतकऱ्यातील जवळपास नव्वद लाख लाभार्थ्यांचा फायदा होण्याची शक्यता आहे. या योजनेत सध्या वारसा हक्काने पात्र असलेले लाभार्थी समावेश करण्यात आलेला आहे. तसेच के वाय सी व आधार प्रमाणीकरण नसलेल्या झालेल्या लाभार्थ्यांना ही या योजनेत समाविष्ट केले आहे. या योजनेचा अनुदान वाटप कार्यक्रम लवकरच होणार आहे. माझी लाडकी बहीण पहिला व दुसरा हप्ता वाटपाचा कार्यक्रम राज्य सरकारने मोठ्या उत्साहाने साजरा केला. त्याचप्रमाणे सोयाबीन कापूस अनुदानासह नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता वितरित करण्यासाठी मोठा कार्यक्रम हा राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे. सरळ चौथा हप्ता शुक्रवारपर्यंत खात्यावर जमा होणार आहे. हे येत्या दोन दिवसात कळणार आहे. पाचवा हप्ताही लवकरच येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, आपल्या चॅनलवर फक्त शेतीचीच नाही व्हिडिओ येत, सगळेच व्हिडिओ येतात. म्हणजे हे बघा, आपल्या चॅनलवर पोरं गेम खेळतात त्याचे व्हिडिओ येतात हो. शेतीचे बी येतात, असं नाही की शेती येत नाही. पण हा बघा, तुम्हाला अशी माहिती कोणी सांगत नाही, मी सांगतो तुम्हाला अशा प्रकारची माहिती फक्त आपणच देतो. आणि तुमची अशी एकही योजना नाही की ते आपल्या चॅनलवर येईल नाही. मी चॅलेंजवरून सांगतो सगळ्या शेतकऱ्याला की अशी शेतीची कोणती योजना नाही ते आपल्या चॅनलवर नाही आहे. आपल्या चॅनलचे मॅक्सिमम कम्युनिटी बॉक्समध्ये चॅनल ओपन करा आपलं, त्या कम्युनिटी बॉक्समध्ये जाऊन पहा आपले व्हिडिओ पहा, तुम्हाला शेतीचे व्हिडिओ सापडतील त्या माहिती पहा. शेतीच्या सगळ्या योजनेची माहिती तुम्हाला भेटून जाईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती भेटून जाईल. मी तर म्हणतो सर्वात जास्त पोस्ट करणारा आणि व्हिडिओ टाकणारा यूट्यूबर कोणी असेल तो आपणच आहे. ठीक आहे. तुम्हाला फक्त एकच काम आहे, तुम्ही आपलं चॅनल जास्त जास्त शेअर करा, हा व्हिडिओ तुमच्या दोस्ता येईल स्टेटसवर टाका, जेणेकरून तुमचा फायदा होईल. ठीक आहे. हे बघा, आता पाचवा हप्ता बी लवकर येणार आहे. हे बघा, सध्या चौथा आणि पाचवा हप्ता लवकर येण्याची चर्चा अशी सुरू आहे आणि हप्त्याचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्याच्या कृषी विभागाने पाचवा हप्ता पुढील महिन्यात देण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. विधानसभा निवडणुका दोन महिन्यामध्ये असल्यामुळे लवकरात लवकर पाचवा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. टेन्शन घेऊ नका, पाचवा हप्ता बी तुम्हाला लवकर भेटून जाईल, बरोबर, कारण की निवडणुका येऊन राहिल्या. ठीक आहे. आता जाता आता एवढंच सांगतो, तुम्हाला कोणत्याच प्रकारची अडचण येऊ देणार नाही जोपर्यंत bharatsena तुमचा शेतकऱ्याचा मित्र आहे. ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करा. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्टेटसवर टाका, हे मात्र तुम्हाला विनंती करतो, कारण शेतकरी सेवा आहे देश सेवा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.